गाड्या उभ्या करा, सेमी 8 वाले गाड्या उभ्या करा. आणि पुढलं प्रेक्षक सावध उभं राहा. सकाळपासून ॲम्ब्युलन्सची गरज काय भासली नाही. ड्रायव्हरने एक निवांत झोप काढली. जसा आलाय तसा त्या ड्रायव्हरला मोकळा माघारी जाऊ द्या. ॲम्ब्युलन्समध्ये झोपून जायचा कुणीही प्रयत्न करू नका. आयोजकांनी ॲम्ब्युलन्स ठेवली फक्त दवाखान्यात पोचवायला.
आता परत पहिल्यांदा क्वार्टर फायनल ना, पहिला क्वार्टर फायनल.
अय, वळवळ करणार, करा करा गाडी उभी करा. गाड्या उभ्या करा आणि झेंडा पंचांना सहाय्य करा. सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन. निमसोड शितोळी नगरकरांचं मैदान आणि महाराष्ट्रातलं एकमेव असं मैदान आहे की ज्या मैदानाला फक्त बैलगाडी शर्यतीसाठी या ठिकाणी गाववाल्याने विकत घेऊन या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. असं एकमेव स्टेडियम म्हणलं तरी चालेल, कारण आता जागेची कमतरता भासायला लागली. 10 हो, एक नंबर तासाला कोपरा चालणार का माग? या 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 मागे या. अन्याय कुणावरतीही कुणीही करू नका. मुके पळतात बिचारे फक्त मालकांच्या नावासाठी आणि त्यांना आपण अडथळा करून उपयोग नाही. बराच वेळ घेतला सेमी 8 निमगावकर. आपला गावचा साज उभा राहणार का? राहिला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 8 बोलतोय आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला कडेला चिमण्या आणि साई पळतोय. अतिशय सुंदर आणि निवाल वर्चस्व.
डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी.
8 पायाचा माळा आहे. या क्वार्टर फायनल पात्र आणि फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेजकडे या. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत बसल बापूसाहेब भाळे वाघोले कळंबी सभासद संतोष तोडकर ठाणे विटावा साई आणि चिमण्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी अर्धनारी नटेश्वर वेतासाहेब प्रसाद सावकार रूप शंभू 6562 निमगाव शंभू आणि सावकार ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं आणि दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक.
संतोष सेठ तोडकर ठाणे विटावा याच्या ठिकाणी साई पळाला आणि त्या जोडीला पब्लिकचा भेता डावीला पळाला बापूसाहेब आडे वाघोली पुणे, अमित सेठ वाडे वाघोली पुणे, सुमित सेठ वाडे वाघोली पुणे आणि बाजी शार्दुल गुप्तरेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या. ही गाडी फायनलला पात्र गेली.